नमस्कार. तर कसे आहात, काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? आणि आपल्या इथं पण आजी आजोबांचं बरं आहे. रोजचं काय तेच आमचं रोज काय चाललंय. तर आजी आजोबा बरे आहेत, व्यवस्थित चाललंय. बघूया आता 2-4 लोकांचं ऑपरेशन करूया. कधी तारीख दिले की लगेच ज्यांचं लवकर करता येईल त्यांचं करूया. छकुली आजीचं आणि सुशीला आजीचं, मंगल मावशीचं जरा जास्त इन्फेक्शन आहे, त्याच्यामुळं नाही करू शकत आपण आत्ताच. आत्ता त्यांना 5 दिवसाच्या गोळ्या चालू केलेल्या आहेत आपण. पाणी वगैरे भरपूर प्यायला सांगितलेलं आहे, कारण लघवीत इन्फेक्शन असेल तर डोळ्याचं ऑपरेशन झाल्यावर इन्फेक्शन डोळ्याला पण होऊ शकतं असं बोलले डॉक्टर. बघूया आता काय काय होते पुढं. आणि ज्यांचं खरंच आता करता येईल, कुंभारला तर दोन्ही डोळ्यांनी दिसत नाही आणि तिला खरं सांगतो संध्याकाळी दिसतच नाही तिला आणि ऐकायला पण येत नाही तिला. तर तिचं एका डोळ्याचं करायचं आहे आधी, मग परत दुसऱ्या डोळ्याचं कधी सांगतायत बघूया. त्यांनी म्हटले तर पण माहिती नाही, औषध वगैरे दिल्याच्या नंतर काय होईल काय माहिती नाही, पण बघूया कसं कसं होतंय. आणि आता चाललेत कामं, आई वगैरे काय काय करते बघूया आपण. वत्सला मावशी आणि आई काहीतरी करतायत. तर वत्सला मावशी बारीक टोमॅटो आणि कांदा कापतायत आणि आईचं चाललेलं आहे आज काहीतरी वेगळं खायला केले आज आईने. आईला लय येडे बाबा, काय पण करायचं खायला. मला ह्या किचनमध्ये पण येऊ वाटत नाही. होय, तुला लय काहीतरी करावं वाटतं.
हम्म. काय खाईना गेल्यावर करायला पाहिजे, काय तर करावं चांगलं तोंडाला लागेल तुझ्या. हम्म.
बघा सुगरण माझी आई, खरंच खूप हाताला चव आहे हिच्या.
होय.
आणि आता एवढं टोपलं भरून करेल, आता एवढं पीठ मळलंय. आणि ह्याच्याबरोबर काय खायचं ग मम्मी?
डाळ.
डाळ केली आहे सपक.
डाळ दही खायचं.
हां, तू काय काय घातलं ह्याच्यामध्ये?
हे आपलं त्याच्यात हिरवी मिरची, ओवा, जिरे, लसूण.
हां हां, लसूण,
हं.
कोथिंबीर नव्हती ना आपल्याकडे.
हा, नव्हती आता कोथिंबीर नाही.
आणि कशा कशाचं पीठ घातलं तू?
गव्हाचं, ज्वारी आणि हरभऱ्याचं.
डाळीचं पीठ, हरभऱ्याचं, डाळीचं पीठ.
हा, हरभऱ्याचं डाळ. आमची भाषा तसली आहे. तुम्हाला पुण्याकडली भाषा येत नाही.
मी पण तिकडचीच आहे ग,
पण तू 20 वर्ष झालं इथं आहे. तर मग
म्हणून मला इकडची म्हणणार का तू? अगं शहाणी. तर ये काय केले काय माहित, हे काय केले? होय, खुंट केले का तू?
हा?
खुंट केलाय का?
नाही, कोणतं नाही.
करपल्यात पण मम्मी, पहिल्याचा घणा करपलाय तुझा.
नाही, लय तेल तापलेलं होतं त्याच्यामुळं झालं.
हा का? आता तर पाणीपुरीच एवढेच केलेत बाबा तू.
आता छोटे छोटे. हा, म्हणजे त्या
हा, पाणीपुरी केली आहे इकडं
लाटून मसाला डब्याच्या वाटीने काढले बघ ज्योती.
म्हणून का?
हो, हा, ह्या डब्याची असं म्हणजे लवकर होत आहे असं.
बर, तुला जसं जमल तसं कर. तर ही आईचा स्वयंपाक चालू आहे आणि आईने केलं आज. मम्मी काय म्हणतात घ्यायला?
ते आपण आम्ही कोंडबळे चिपट्या म्हणतो.
कोंडबळे चिपट्या.
हा, तळ्या आकाड तळत ना आपण तसं
आखाड महिन्यामध्ये असा आखाड तळला जातो आणि ह्याच्याबरोबर गोड कापण्या पण करतात, आहे का नाही?
तसा. हां हां हां. पण आता कोण करायला असं कोण गोळे करीत बसे ना, असंच करते.
बघा किती सुगरण आहे, हाताला लय चव आहे. नातवाला तर हिच्याच हातचं खावं वाटतं. पण आता आई जाणार आहे गावाला, आता उद्या सकाळी जाणार आहे आई गावाला आणि परत कधी येणार आहे माहिती नाही.
स्वयंपाक तर का आता येणार, लगेच येणार.
हा
मासिकपर्यंत मासिकीला येणार शिनाला घेऊन. तसं नाही, तुझ्याकडे लक्ष द्यावं.
वत्सला मावशी चांगलं येते का स्वयंपाक करायला मावशीला?
बापरे! एकदम एक नंबर.
आ कशा असतात तिच्या भाज्या?
एक नंबर. छान, छान. भाज्या पण छान, वरण पण छान आणि सगळाच स्वयंपाक छान.
तर वत्सला मावशी नेहमी असतात मम्मी बरोबर, आहे का नाही?
आणि समजून सांगतात. होय.
नेहमी हे दोघे असतात.
समजून सांगतात. आणि लगेच उद्याच निघाला का मावशी?
काय म्हणाल्या वत्सला मावशी? अजून तुम्हाला कुणालाच माहिती नाही ती जाणार आहे म्हणून.
मला नाही माहिती अहो.
माहिती नाही ना?
हां, हां.
आता जाणार आहे उद्या मावशी गावाला.
होय मावशी.
हा
मग सांगाय बोलायचं ना आम्ही उद्या जाणार आहे.
येणार आहे, अजून येणार आहे की तुमच्याकडेच येणार आहे.
होय का?
काय मी बी आश्रमातच राहते, माझं तर कोण आहे आता, एक
छान.
बघा
लेक आहे.
हां.
हो,
बघा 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 कशी बोलते बघा.
बघा
आ
माझं बी आश्रमातच आहे आता राहणं म्हणायचं. माझं तर कोण आहे सांभाळणार? होय,
एवढी मोठी लेक असताना
होय का?
मग ती लेकच की.
आणि हे आश्रम कधी म्हणतो का आपण? घर आहे ह्यांचं पण, सगळ्यांचं, तुझं पण.
होय, पण मग मी बी त्या आजी लोकांबरोबरच राहणार आहे का नाही?
मोठं कुटुंब आहे आपलं.
हां.
काय होतं मग? ते वाईट आहे का? चांगलंच आहे की. तुझी देव तुझ्याकडून पण सेवा करून घेतोय. हा माऊली सेवा करून घेतायत तुझ्याकडून. हे मिळायला कुठलं करणं भाग्य लागतं. आ तू ह्यांच्यासाठी करती सगळं.
होतंय तवर करते. मला अशी अशी शक्ती देव म्हणते मी करून घालायला.
देणार शक्ती देव देणार.
हा, फक्त काय नको मला म्हणते देवा, फक्त का करून.
तर आईचं चाललेलं आहे आणि असंच आईला शक्ती देऊ दे आणि मलाही करण्याची ताकद देऊ दे परमेश्वराने. म्हणतील आईला काम लावत्यात आणि ज्योतिताई आता आराम करतायत, आहे का नाही?
नाही ना, तिने पण करते भाज्या सगळं बघते, तिच्यावर तर आहे सारं. आम्ही काय करता?
असं नको म्हणू, तू आहेस तर मी आहे आणि सगळेच आहोत आपण एकमेकाला.
हं, तिच्यावरच आहे सारं.
तर आईला करू द्या स्वयंपाक.
हं.
चला मावशी, झालं तुमचं कापड?
हो, बस ना.
बास. तर बाहेर बघूया बाहेर काय चाललंय. तर वरती बघूया काय चाललंय. झाली का तयारी? मंगलमावशी बसले इकडं. कोण आले पाहुणे ना?
पाहुणे मुंबईला.
होय का? हां, इकडं काय चाललंय?
आता माझ्या नाहीच आहे ना पावडर, कुठून देणार?
चला चला.
होती ती माझी पावडर.
पावडरचा डबा नाहीये का तुमच्याकडं?
नाही आई, संपली माझी बाटली, एवढीशी आणली मॅडम सांगायचं मग ताईला सगळं संपलं.
बरं मी देते नंतर, या बाहेर चला.
देते लागतं ताई.
मेकअप करते.
हा काय करते?
मेकअप. मेकअप.
थांब मन परत एकदा.
पोळ्या पोळ्या मेकअप पोळ्या लावती.
बास की आता मेकअप.
हा ना.
चांगलं दिसायला पाहिजे
जायचं का मुंबईला मग त्यांच्याबरोबर?
माणसं, तेवढं पुरतं तेवढं आपलं शोक नको होय.
झालं. हा चला चला, उठा उठा.
चांगलं दिसायला पाहिजे.
चला उठ म्हणलं तर उठायचं.
छान दिसायला, चांगलं दिसायला. चला छकुले चला.
चला.
घातले का कानातलं?
हा घालते.
हा चला छकुलीने बी.
चला चला. घालायचं.
हा
चला.
झाला का कुमार मॅडमचं मेकअप? काय काय केलं? चला.
आलं उठून
होय काय काय केलं?
मेकअप हे लिपस्टिक लावली, पावडर लावली, ती नो पावडर लावली, विणी घातली, चाप लावली तिथं, चाप लावला इथं दुसरा
हा हा बघू मागून.
माळ घातली.
किती हौस आहे म्हणा फुलाची, गजऱ्याची. छान मस्त. चला आले आता पाहुणे, चला.
तेवढं पाहिजे.
मुंबई पाहुणे आले तर तयारी केली. बघा कशी दिसायली हिरोईन. काय म्हणली छकुली, काय करते?
मुंबई मुंबई मुंबईचा माणूस आहे मुंबई.
आ <laughs>
तिथे तसंच राहते सगळे.
शेतीचं असंच राहतच आहे सगळं.
हा.
आ
शेतीचं असंच राहतं सगळं.
हा.
हा का?
मेकअप मेकअप झाला.
आपली मॅडम हौशी माझा नको काढायला.
काय मेकअप केलाय बघा कुंभारचा मेकअप बघा. भंडारीला राग आलाय. काय झालं, राग आलाय? नटते तिची हौस आहे, नटते.
काय पाहिजे, चांगलं दिसतं का नाही माणसाचं?
वाट बघत होते, मुंबईवरून पाहुणे येत आहेत म्हणल्यावर वाट बघतात खूप.
<laughs> नाही, आम्ही पण बघत होतो की कधी आम्हाला जायला भेटतंय, कारण इथेच राहतात ना, म्हणजे मावशी, मामा आणि मामी.
हा नाही गिफ्ट आणले ह्यांच्यासाठी वाटतं, तर ते देणार आहेत. छकुलीचं लय, छकुलीला काय खरं नाही छकुलीचं. हा
अकोल्याला जास्त आणले आणि सगळ्यांना
कुणाला काय काय आणलं बाळा?
गळ्यातलं आणि खायला अजून.
खाऊ पण आणलाय?
हा.
कुणाला आणलाय खाऊ?
सगळ्यांना.
सगळ्यांना आणलाय? होय. नाव सांगा आजीला, ओळख सांगा, ओळख सांग.
आर्या. ओम. ओम.
ओम.
ओम.
ओम.
ओम. अरे वा, शंकर.
सूट सूट बूट घातलाय आजी. हा
कोट घातला कोट.
काय?
मनी म्यावा येते,
घाबरतो तो.
घाबरतो.
उभं खाली. उभं कालो.
काय काय नाव आहे तुझ्या दादाचं?
ओम.
ओम नाव. आणि तुझं?
आर्या.
आर्या. तर हे सगळ्यांसाठी साहित्य आणलेलं आहे.
घालू?
घाल.
आपलं असं.
आता आमच्या छकुलीचा वाढदिवस आलाय.
दोन होत आहेत.
अरे वा.
येता का तुम्ही?
हो, आता बघू कधी कसं.
बापरे, छकुली बघा. छकुले मोठे मोठे हे घातले तू, हिरे हिरे.
तुमच्यासाठी आमचं नशीब आहे.
इथं बघ येतंय ना, डायमंड आहेत, डायमंड ह्याच्यामध्ये.
हा. हा.
ते मावशीने आवडला?
छान दिसायला छकुली एकदम.
घालू, चालेल.
बांगडी आई.
हा हा, आल्या का बांगड्या?
बांगडी. हा गाठी आहे.
छान. किती बांगड्या आहेत तुम्हाला? काय कटाळा नाही येत तुम्हाला?
बांगडी डोक्यातील लाग, हाताला धर लाग, हाताला धर लाग, डोक्यातील लाग, हाताला धर लागे, डोक्यातील लाग.
डोकं फिरलं ग, हाताला धरलं या.
फिरले ग, लगीन ठरलंय ग.
लगीन ठरला ग, कोंबडा गेला ग. म्हण तू गाणं म्हण. हा, म्हण म्हण.
नाच त्याच्या बरोबर, नाच तू.
हे नाही, हे कुठलं गाणं?
गाणं कोणतं आहे?
ओ मारिया, ओ मारिया, ओ मारिया हो हो, ओ
Oh Maya, oh Maya, oh oh, oh
हो हो.
मारिया, ओ मारी, ह्या दोघांचं नाव आहे
Maya, oh Maya,
हा बर.
ओम आणि आर्या, म्हणून आम्ही हे गाणं गातो.
हा आर्या.
oh Maya,
Johnny जब बोला था मुझसे शादी करेगी मुझसे, कैसे कहा था ये बता. ओ मारिया, ओ मारिया, ओ मारिया हो हो, ओ मारिया, ओ मारिया, ओ मारिया हो हो हो.
हो हो. हो मरिया. या. हो हो हो.